Welcome back to my channel. Fluctuations होतात का माहिती नाही आणि वातावरण पूर्ण खराब झालेलं आहे रोज सारखं. आज दिवसभर तरी थोडंसं बरं होतं, पण आता पुन्हा संध्याकाळी पूर्ण वातावरण चेंज झालं. थोडंसं प्लॅनिंग्स पण केलं होतं की एकदम कामं आज करून घेऊ, कारण काल पण वातावरण खराब झालं, त्याच्यामुळे लवकरच घरी रिटर्न आलो आणि काल mahaprasad पण होतं, त्यामुळे मग गंध झाला, मग हात नको लावू. सो त्याच्यामुळे काल पण ते अर्धे कामं ते तसंच राहिले मग. सो आता मी पटकन बनवून घेते भाजी. मी बनवते आंब्या कांद्याची कढी. आता तुम्ही म्हणणार हे कुठला नवीन प्रकार आहे. सो असे छोटे छोटे कांदे असतात मार्केटला. सो असे कांदे आणायचे आणि याला शिरून काढायचं पूर्ण कंप्लीट, फक्त टरफल काढायचं आणि असू दे याचं पूर्ण टरफल काढायचं आणि याला कट नाही करायचं, हा पूर्ण जसा आहे ॲज it is ठेवायचा आणि मग फोडणी घालायची. आणि कच्चे आंबे जे विकत मिळतात ते घालायचे, त्याचं काप करून. सो मी तुम्हाला दाखवते आता थोड्या वेळाने कशी करायची. सो संध्याकाळच्या वेळेला खायला छान वाटतं आणि उन्हाळ्यासाठी खूप जास्त चांगलं असतं कच्चा आंबा. सो पण हेअर कटिंग करायचं, तिचे भरपूर केस वाढले, पूर्ण असे इथपर्यंत येतो आहे ते. आणि मेन म्हणजे प्रॉब्लेम काय माहिती आहे, ती हेअर म्हणजे बांधून नाही देत, नाही तर एवढे छान तिचे केस आता वाढले आहेत ना की मस्त छान पोनी होऊ शकते, दोन चुट्या होऊ शकतात. आणि पिनंसुद्धा लावलं देत, लावलं ना तर तो थोड्या वेळाने ते काढून फेकून देते. त्याच्यामुळे म्हटलं थोडे थोडे तरी जे समोर असं डोळ्यावर येत आहेत आणि तिला बघताना ना ते थोडंसं विचित्रच वाटतं, म्हणून थोडे थोडे जे समोर येतात ते तेवढे तरी कट करून घेते स्वयंपाक. तोपर्यंत अजय पण येतो आणि अजून रश्मीकडे पण जायचं आहे मला. थोडेसे आउटफिट तिला सांगून ठेवले होते, सो ते घेऊन येते तिच्याकडून. आधी मी हे कांदे शिरून ठेवत आहे पूर्ण, कारण वेळ लागतो हे सगळे करायला. आणि नंतर मग फोडणी घालायची. तसंच आंबा पण शिरून ठेवायचं, वरचा आणि खालचं फक्त कापून घेतलेला आहे, बाकी पूर्ण कांदा शिरून घ्यायचा. अशा पद्धतीने पूर्ण कांदा शिरून घ्यायचा आणि याला फोडणी द्यायची. जसं आपण नॉर्मल भाजी करताना जशी फोडणी देतो मिरची आणि कांद्यांची, बस तशीच फोडणी द्यायची, फक्त कांदा कट न करता फोडणी द्यायची. अन्वी शिलायला लागली आहे. हे घे अन्वी, हा वाला शील, हा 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 शील. अन्वीनी पार वाटच लावली एका कांद्याची. अन्वी वरच्या वरचा कवर काढायचा आहे, तू त्याचा पूर्ण मर्डर करत आहे. हो का हो.
त्यानंतर असा आंबा घेतला आहे एक आणि याला शिलून घेते आधी. जे आपली आलू शिलणी असते त्याने शिलून घ्यायचं आणि भाजीच्या हिशोबाने याचे फोडी घालायच्या लांब लांब करून. तुम्हाला जर जास्त आंबट हवं असेल तर जास्त फोडी घालायच्या, कमी जर आंबट बनवायचं असेल तर मग कमी घालायचं. डिपेंड ऑन तुमचा आंबा किती आंबट आहे त्यावर डिपेंड करते तुमचं फोडी की तुम्ही फोडी किती घालायच्या. सो मी जो आता आंबा घेत आहे तो भरपूर आंबट आहे, त्यामुळे मी 2-3 फोडी घालणार, तर त्याच्यावर नाही घालणार. वातावरण एवढं खराब झालेलं आहे की सगळं उडवून नेलं किचनमधलं. अशा पद्धतीने. ताई कुठं आहे? ताई आहे ताई? खूप जास्त नाही शिजवायचं, नाहीतर काय होतं ते भाजी करतानाच पूर्ण ओपन होऊन जाते. तर गरमी एवढी होत आहे, वरून बाहेर वादळ सुरू आहे. त्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट घालते मी. थोडंसं ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी म्हणून अद्रक लसणाची पेस्ट घालायची. त्यानंतर हळद घातली, तिखट घातलं. तुमचं तिखट किती तिखट आहे त्यावर डिपेंड करतं. आमचं तिखट खूप कमी तिखट आहे, म्हणजे खूप जास्त घालावं लागतं. जवळपास हाफ kg भाजीला मी 2.5 चमच तिखट घालते, एवढं जास्त. तर तिखटाचं जो प्रमाण आहे ना तो खूपच कमी आहे, त्यामुळे जास्त घालावं लागतं मला. त्यानंतर चवीनुसार मीठ, मसाला शिजू द्यायचा आणि त्यानंतर मग पाणी घालायचं. जेवढं प्रमाण तुम्हाला हवं आहे किंवा जेवढा रस्सा तुम्हाला करायचा त्या हिशोबाने. अशा पद्धतीने मी बनवून घेतली आणि उकळी आल्यानंतर मग बंद करून घ्यायचं. ट्राय करून बघायचं. छान प्लॅन झालं चेंज, चाललो आम्ही दुसरीकडे दुसरंच कामं करायचे. ॲक्च्युली मोबाईलचं कवर पूर्णच खराब झालेला माझा, सो तो चेंज करायचा आहे आधी, कारण खूपच बेकार दिसतो. त्यानंतर थोडेसे हळदीचे आउटफिट पाहिजे. ते पण
गेलो आहे पण हे श्रीराम गेले तिथं.
हल्दी के लिए.
मोबाईलचं कवरसाठी पण गेलो तर पण ते काही मिळतच नाही आहे माझ्या मोबाईलचं कवर. ॲक्च्युली जसं हवं तसं मिळतच नाही आहे. त्यानंतर आम्ही आता सगळे जात आहोत. mahaprasad आहे पुन्हा आज एका ठिकाणी, सो जवळच असल्यामुळे सगळेजण आम्ही तिथे आलो आहोत आणि आज पण महाप्रसादचा आस्वाद घेता आलो.
तिकडे घेऊन जाऊन गाडी जाते आपली गाडी जाते तिकडे.
हा हो, तेच सांगा तिकडे गेला.
तिथे बास लावला.
हा.
अन्वी खाली उतर ना.
हो, चला पकडा तुम्ही, द्या अन्वीला माझ्याकडे. चला चला, तुम्ही चला, तुम्ही पकडा ना.
द्या ते पिशवी, मी पकडते.
नाही नाही, मी पकडतो, तुम्ही ताटं पकडा.
मी
लेडीजचं वेगळं आहे का?
तिकडे वर लावून दे.
पकड नको म्हणू तिला आता.
आपण कुठे जाऊ आता? इकडे जायचं ना.
तू काय खाते का?
पाणी आणा म्हणले यांना, पाणी बॉटल.
हा, साधं आणि सांग ना, नाही तर चिल्डवाले आणते.
नाही नाही खात.
बाप्पा, आता आम्ही विसरलो का? चल.
हा मीडियम का पप्पाकडे होते का?
साधंवालं सांग.
हा आहे ना.
चल रणवी,
मग हा ते आईस्क्रीम
नाही अन्वी, खोकला झालेला आधीच.
चला.
चला तिकडे जाऊ आता.
तिला घे.
चला आता आपण जायचं ना. नितीन गडकरीला आज सभेमध्ये हे आलं म्हणतात ना, हा स्ट्रोक काहीतरी अटॅक सारखा आला.
काय?
माहित आहे.
हो,
मगाशी 5 वाजता त्याचं भाषण चालू होतं तिकडे यवतमाळ.
कुठं? नागपूरमध्ये, यवतमाळ.
तो कोणी बेहोश म्हणतात पण कुठे मॅक्स मध्ये नाही गो, जाऊ द्या, थोडा वेळ बसू आपण तिथे.
जाऊन पण
अन्वीचं पाणी बंद आहे का आज? फाउंटेन हो बंद वाटत आहे.
काय माहिती, इथून दिसत नाही.
नाही या साईडला आहे ना, असं दिसत नाही.
हम्म.
पोलीस आले, ॲम्ब्युलन्स आली. नितीन गडकरीला आणला वाटतं. म्हणजे गाडी ठेवला आहे ॲम्ब्युलन्स.
ही ॲम्ब्युलन्स नेहमी असते ते, पण आज जास्त आहे.
हो.
हवा चालत नाही, हवा.
आ?
हवा नाही चालत नाही.
हा. हो, वारा बंद झाला. मग अशी होतं थोडा वेळ.
पाणी बंद आहे आज.
माहिती नाही, कधी कधी बंदच राहतो.
हो, खूपच गाड्या ठेवल्या इथे.
का ठेवलाय? हो,
इकडे आहे मग.
आहे प्रतीक सोबत आहे.
आतमध्ये गेली.
काय
तिला फोन ठेवते नाही तर मागेल.
हा घे बेटा.
बाजूना.
नाही घेत, नाही नाही घेत ते, नाही नाही माहित. थंड आहे पाणी ते बेटा, नाही थंड आहे ते, नाही प्यायचं. ऐकून घे आता, शायनी झाली तू.
खूप वेळानंतर आली.
हो.
बाय बाय करून दे, बाय करून दे, बाय. हा.
<laughs>
हो, दिसली? हा, काय आहे, काय आहे?
गेली, मेट्रो गेली.
काय आहे ती?
मेट्रो.
अरे अरे अरे, पडशील रे.
अबे ते खाऊन गेली म्हणत.
कालचा बडे जरा चांगला पुरा चेन्नईमध्ये चेन्नई वालेला आहे. काय चला एक नंबर.